चला, सकाळी झोपेतून उठलो आणि व्हॉट्सअपला स्टेटस पाहिलं. ते स्टेटस पाहिल्याच्या नंतर कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे एक लोकप्रिय आमदार संतोष बांगर हा महाकाय पूर आणि या पुरातून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ज्या माणसाने लोकांचा जीव वाचवण्यासाठी अहोरात्र पावसाचं पाणी स्वतःच्या अंगावर झेललं तो माणूस म्हणजे संतोष बांगर. चांगल्या कामाचं कौतुक होणं सध्या काळाची गरज आहे. राहिली गोष्ट तुमचा पक्ष, तुमची जातपात ह्यापेक्षाही जो मदतीला धावून येतो तोच खरा देवदूत. आणि एवढ्या पावसात तो माणूस त्या मातेला विचारतो की हे लेकरू किती महिन्याचं आहे, तेव्हा ती आई उत्तर देते चार दिवसाचं. तेव्हा त्यांच्या डोळ्यात आलेलं पाणी आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला त्यांच्या डोळ्यातील पाणी. बांगर साहेब, तुमच्या कार्याला सलाम. खरं पाहिलं तर ही पुराची भयानक परिस्थिती, आजकाल पांढरं शर्ट कोणी अंगात घातलं तर ते मळू द्यावं वाटत नाही आहे. त्याच्यानंतर बाकीचे नेते असतील त्यांनाही विनंती आहे, तुम्ही पण काम करतात, मात्र त्या कामाची सुरुवात बांगर साहेबांनी जी केली ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदारांनी करावी. येणाऱ्या काळात जर तुम्ही असं काम केलं तर तुम्हाला विधानसभेचा प्रचार करण्यासाठी कोणाच्या सभा ठेवण्याची गरज पडणार नाही. ते विधानसभेतील लोकं तुमच्या घरासमोर येतील आणि तुम्हाला उभं राहावंच लागतील असा अट्टहास ते धरतील. काय हे चित्र आहे पहा. हे चित्र पाहिल्याच्या नंतर हा व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळाला असेल, तो व्हिडिओ पहा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. काय त्या माणसाची कामाची जिद्द असेल, ऊर्जा असेल, प्रेरणा असेल, त्यांच्यासोबत जे टीमवर्क आहे, रामभाऊ कदम आहेत, श्यामभाऊ आहेत आणि बाकी गुड्डू भाऊ आहेत, यांच्याही कार्याला सलाम. जी लोकं खांद्याला खांदा देऊन सदैव लढत असतात आणि त्या माणसाला म्हणजे बोलणं जे पोटात आहे तेच होटात आहे, म्हणजे कोणाचं कपट नाही, कुटनीती नाही, जे आहे ते अनेक वेळा बोलताना वादग्रस्त देखील ठरले असतील, पण त्या बोलण्यामागचा उद्देश लक्षात घ्या. काल परवा मी तो एक ऑडिओ ऐकला की एक हैदराबाद आहे आणि त्या हैदराबादमध्ये एक आई तिच्या मुलासोबत आहे, घरचे तिला मदत करत नाही आणि ती ताई बांगर साहेबाला फोन करते आणि बांगर साहेब तिला मदत करतात. त्यावरून विचारणा असं करतात की जणू स्वतःचं लेकरू आहे. अरे असा आमदार लाभणं देखील खऱ्या अर्थानं त्या विधानसभा आमदारातील लोकांचं पुण्य मानावं लागेल की तुमची समस्या, घरातली समस्या स्वतःची समजून ती समस्या निराकरण करण्यासाठी सदैव माणूस तो तत्पर असतो. त्याची बोलण्याची भाषा जे पोटात आहे ते होटात आहे, काही कपट नाही, कुठलं राजकारण नाही, काय नाही, जे होईल ते काय होईल, कोणाला बोललो त्याचा परिणाम काय होईल का, कोणी ऑडिओ व्हायरल करेल का, का तर तो माणूस वाईटच कोणाचं सोचत नाही तर त्याचं काय वाईट होणार आहे. आज त्या माणसाचं कार्य महाराष्ट्रातल्या प्रत्येक मीडियानं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांनी डोक्यावर घेतलंय. आणि म्हणून साहेब तुमच्यासाठी एवढंच म्हणेल की दान से बडा कोई धर्म नहीं होता और सेवा से बडा कोई कर्म नहीं होता. ते काम तुम्ही केलंय. ईश्वराला विनंती आहे की तुम्हाला उदंड, निरोगी आणि सुदृढ आयुष्य लाभो, कारण तुमचं हे काम पाहिलं त्या कामाला खरंच सलाम आहे. एवढा मोठा पाऊस आहे, त्या पावसातून तुमच्या वयाचा तुम्ही विचार केला नाही, तुमच्या तब्येतीचा तुम्ही विचार केला नाही आणि त्या पावसात एका देवदूताप्रमाणे त्याच विधानसभा मतदारसंघातील हिंगोलीमधील लोकांच्या मदतीला तुम्ही धावून गेलेत. तुमच्या कार्याला, तुमच्या कष्टाला आणि तुम्ही जे काम करत आहात त्या कामाला खरंच हृदयाच्या तळापासून सलाम. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय भारत.